जयसिंगपूरात मतदान प्रक्रियेला शासकीय यंत्रणा सज्ज. जयसिंगपूर नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मंगळवारी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शहरातील विविध शाळांमध्ये एकूण चौपन्न मतदान केंद्रांवर तयारी पूर्ण झालेली असून एकोणपन्नास हजार सातशे सत्तेचाळीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. शहरात पुरुष मतदार चोवीस हजार एकशे पंचेचाळीस तर महिला मतदार पंचवीस हजार सहाशे दोन एवढी नोंद आहे. मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी तीनशे अठ्ठ्याहत्तर कर्मचारी, दहा राखीव कर्मचारी अशा चौसष्ट टीमची व्यवस्था असून प्रत्येक केंद्रावर केंद्राध्यक्ष, P O one, P O two, सहाय्यक शिपाई, पोलीस कर्मचारी, बी एल ओ अशी सात जणांची नियुक्ती आहे. सोमवारी दुपारी निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण, मुख्य अधिकारी टीना गवळी यांच्या उपस्थितीत सर्व कर्मचाऱ्यांना ई व्ही एम मशीन आणि साहित्याचं वाटप करण्यात आलं. वाटपानंतर कर्मचारी आपल्या केंद्रांवर रवाना होऊन मतदान प्रक्रियेची आखणी करत होते. जयसिंगपूर ही जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका असून नगराध्यक्षपदासाठी पाच उमेदवार तर तेरा प्रभागातील सव्वीस जागांसाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी आता थंडावलेली आहे. शहर मतदानासाठी सज्ज झाले आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.